रोहिल बुद्रुक ग्रामपंचायत पदाधिकाऱ्यांवर दबाव टाकण्याचे षडयंत्र सुरू एका सदस्यांनी दिला राजीनामा नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यात असलेल्या रोहिल बुद्रुक येथील ग्रामपंचायतीच्या मालकीच्या सार्वजनिक सुविधेच्या जागेवरील अतिक्रमण काढण्यात यावा ही अनेक वर्षापासून मागणी होती त्या अनुषंगाने येथील सार्वजनिक सुविधा जागेवरील अतिक्रमण ग्रामपंचायत तर्फे करण्यात आले त्यामुळे सरपंचासह ग्रामपंचायत सदस्य व अतिक्रमण काढलेल्या अतिक्रमणधारकाकडून दबाव टाकून राजीनाम्यांची धमकी देत असल्याने ग्रामपंचायत सदस्य रामदास पवार यांनी आपल्या ग्रामपंचायत सदस्य पदाचा राजीनामा ग्रामपंचायतीकडे सादर केलाय नांदगाव तालुक्यातील के रोहिले बुद्रुक येथील सार्वजनिक सुविधा जागेवरील भूखंड क्रमांक तीन ते पाच जागेवरील असलेले अतिक्रमण रोहिले बुद्रुक ग्रामपंचायतने पोलीस बंदोबस्तात काढले त्यामुळे ज्या लोकांचे अतिक्रमण करण्यात आले त्यांच्याकडून सरपंच उपसरपंच व त्यांची पती मुक्ताराम बागुल यांचे कुटुंबियांना शिवेगाड करून जीवे मारण्याच्या धमक्या सुरू आहेत त्यातच रामदास सावडीराम पवार यांच्यावर दबाव तंत्र वापरून त्यांना ग्रामपंचायत सदस्य पदाचा राजीनामा देण्यास भाग पाडले असल्याची माहिती समोर आली आहे परंतु असे गुंडप्रवृत्तीच्या जातीयवादी अतिक्रमण धारकांकडून षडयंत्र सुरू राहिले तर लोकशाही मार्गाने अहिंसेच्या मार्गाने अतिक्रमण काढलेल्या अतिक्रमणधारक ग्रामपंचायत कर्मचाऱ्यांच्या विरोधात कायदेशीर कारवाई करण्यात यावी यासाठी शासन व प्रशासन यांच्याकडे तक्रार दाखल करण्यात येईल अशी चर्चा सध्या गावात सुरू आहे परंतु रामदास सावडीराम पवार यांचा राजीनामा पडताळणी करण्यासाठी दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी सोमवारी ग्रामपंचायत सदस्यांची मासिक सभा घेण्यात येत असल्याचे मासिक सभेच्या मीटिंगच्या अजेंड्यामध्ये म्हटले आहे आता सदरचा मंजूर होतो की नाही हे पुढील येणारा काळच ठरवेल एस नाईन न्यूज साठी गणेश शिंदे मालेगाव